आई होणं फक्त बायोलॉजिकल प्रोसेस नाही, तर एक इमोशनल जर्नी आहे, ज्यात प्रेम, सॅक्रिफाईस आणि रिस्पॉन्सिबिलिटी भरलेली असते. प्रत्येक आईच्या जीवनात नव्या जीवनाची जबाबदारी असते. मुलांच्या फिजिकल नीड्सपासून इमोशनल ग्रोथपर्यंत प्रत्येक गोष्ट तिच्या हातात असते. बऱ्याचदा आपण आईला कॉन्फिडंट, स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट पाहतो, पण तिच्या इनर स्ट्रगल्स, स्लीपलेस नाईट्स आणि सायलेंट सॅक्रिफायसेस लक्षात येत नाहीत. ही सायलेंट स्ट्रेंथ तिला इनर रेझिलियन्स देते आणि प्रत्येक छोटी अचीवमेंट आणि प्रॉग्रेसला सस्टेन करते. इंटरॅक्टिव्ह एक्सरसाइज म्हणून व्ह्युअर्सला विचार करा, तुमच्या जीवनातील एखाद्या आईच्या सॅक्रिफायसेसबद्दल लिहा किंवा इंटरनली रिफ्लेक्ट करा. ती तुम्हाला कशी इन्स्पायर करते? आई होण्याच्या जर्नीमध्ये एम्पथी, पेशन्स आणि अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाचं असतं. मुलांचे टँट्रम्स, एरर्स किंवा चॅलेंजेसला हँडल करणे एक्झॉस्टिंग असते, पण ती नर्चरिंग आणि सपोर्टिव्ह राहते. इमोशनल लेबर आणि सॅक्रिफायसेस बहुतेकदा अननोटिस्ड राहतात, पण तिचे सटल जेस्चर्स, गायडन्स आणि अटेन्शन मुलांच्या फ्युचर आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी फाउंडेशन तयार करतात. सोशल कॉन्टेक्स्टमध्ये आई होणं म्हणजे करिअर, सोशल एक्सपेक्टेशन्स आणि पर्सनल हॅपीनेस यांचं बॅलन्स साधणं. सेल्फ केअर विसरू नका. छोट्या self care moments, hobby time, meditation किंवा शॉर्ट ब्रेक्स इनर काम आणि एनर्जी वाढवतात, ज्यामुळे ती अधिक रेझिलियंट आणि पेशंट राहते. स्लीपलेस नाईट्स, इमोशनल फटीग आणि सोसायटल प्रेशर हे कॉमन चॅलेंजेस आहेत. कोपिंग स्ट्रॅटेजीज वापरायला हव्यात. Deep breathing, short meditation, self talk, journaling किंवा सपोर्टिव्ह पीपलकडून हेल्प घेणं. इमोशनल चेक इन करा. मी आज कशी फील केली? माझी एनर्जी कशी आहे? या रिफ्लेक्शनमुळे क्लॅरिटी आणि इमोशनल बॅलन्स वाढते. सपोर्टिव्ह सर्कल तयार करा. फॅमिली, फ्रेंड्स किंवा कम्युनिटी ज्यांना तुमच्या स्ट्रगल समजतात, त्यांच्याशी कनेक्ट राहा. मिनी जर्नलिंग एक्सरसाइज: दिवसातील पॉझिटिव्ह मोमेंट किंवा अचीवमेंट नोट करा, ज्यामुळे इनर ग्रॅटिट्यूड आणि मोटिवेशन वाढेल. तर आई होणं हे एक सेक्रेड येट चॅलेंजिंग जर्नी आहे, ज्यात इमेन्स लव्ह, इमोशनल लेबर आणि रिस्पॉन्सिबिलिटी दडलेले असते. प्रत्येक आईच्या इनर स्ट्रेंथ आणि सायलेंट सॅक्रिफायसेसला अडमायर करायला हवं. कॉमेंटमध्ये सांगा, तुमच्या जीवनातील कोणत्या आईच्या सॅक्रिफायसेसने तुम्हाला इन्स्पायर केलं आहे? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठेवा, शेअर करा आणि अशाच इमोशनल अवेअरनेस, मोटिवेशन आणि फॅमिली व्हॅल्यूज कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.